नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, चैत्र पौर्णिमा ज्योतिबा यात्रा विशेष आज आपण श्रवण करणार आहोत श्री जोतिबा स्तोत्र माहात्म्य. जय जय ज्योती दीनदयाळा, सदा करी भक्त प्रतिपाळा, त्रिगुण ज्योती स्वरूप ओंकारा, संकटी तारा भवभयहारा, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ज्योतिर्मय तू श्री रवळेश्वर, दयाधना ज्योती सौदागर, क्रमणपदी श्रीरूप मनोहर, मूलस्वरूप श्री बद्रिकेदार, शूलपाणी शिव कैलासेश्वर, मृत्युंजय श्री महारुद्रेश्वर, रुद्रावतारी श्री त्रिपुरेश्वर, विष्णुरूप अंश ते शेषासन, डमरू त्रिशूल हाती शंभूसम, ब्रह्मात्मा परब्रह्म स्वरूपम, रणांगणी तू जमदग्निसम, श्री ज्योतिबा देव दयाधन, घोडा तयाचे मुख्य वाहन, उपवाहन शेष जाण, दिव्य मनोहारी स्वरूपमान, खडग त्रिशूल अमृत पात्र, डमरू ही आयुधे हाती धारण, चतुर्भुज ही मूर्ती मंदिरी, ज्योतिबा देव आहे रत्नागिरी. श्रीनाथा अश्वारूढ होऊनी, अखंड पृथ्वी भ्रमण करुनी, अमृतपात्र घेऊनी हाती, भक्तजनांचा उद्धार करीती. हिमालयाचा त्याग करुनी, रत्नागिरीवर आले धावुनी, रत्नभोज रत्नासुर मर्दोनी, श्रीनाथा सुखी केले अवनी. कालभैरवन चरपट अंबा, माय यमाई लक्ष्मी जगदंबा, अष्टभैरव ते सन्निधनाथा, भक्ता रक्षिसी तू दीनानाथा. रक्तभोज रत्नासुर करीती, ज्योतिबाची विरोध भक्ती, नाथा हस्ते मरण मागती, नाथतयांचा उद्धार करीती. खारीक खोबरे गुलाल दवणा, वाहती या देवाच्या चरणा, नामस्मरण करिता प्रार्थना, पूर्ण करी भक्तांची कामना. युगे युगे अवतार तू घेसी, भक्तांसाठी धावून येसी, संकटकाळी रक्षण करीसी, दीनदुःखितांना आनंद देसी. विदुरा घरच्या कण्या भक्षिसी, प्रल्हादास्तव स्तंभी प्रकटशी, ध्रुव बाळाला दर्शन देशी, नावजी भक्ता प्रसन्न होसी. वेदशास्त्र अन सर्व पुराणे, वर्णन करीती एकमुखाने, त्रयदेवाच्या तेज ज्योतीचे, तेजोमय रूप श्रीनाथाचे. वर्णन करुनी शेषही थकला, लीन होऊनी पदी राहिला, आसन दिदले श्रीनाथा, नत होऊनिया करू वंदना. चैत्र श्रावणी यात्रा मोठी, दूरदूरचे भक्तही जमती, छत्रचामरे ज्योतिबावरती, गुलालाची उधळण करती. छत्रचामरे ज्योतिबावरती, गुलालाची उधळण करीती. ज्योतिबा देव चांगला भला, म्हणून म्हणती चांग भला, म्हणून आपण ही तयाला, हात जोडावे नमस्काराला. मनोभावे ही करता सेवा, धावत येई नाथ सखाहा, हाती गवसला अमृत ठेवा, तृप्त होऊनी करूया धावा.
श्रीनाथा तुझे शांत हे रूप, पाहुनी होई आनंद अमाप. ज्योतिस्वरूप हे मनी ध्याती, कुंभ सुखाचा येईल हाती. भुक्ती मुक्तीदायक श्रीनाथा, भवसागरी तारक तू नाथा. रक्षी रक्षी पलपल श्रीनाथा, तू सुखदाता भाग्यविदाता. इति श्री जोतिबा स्तोत्र माहात्म्य संपूर्णम. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.